नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मनोज जरांगे पाटील यांच्या पाठोपाठ आता लक्ष्मण हाके देखील आक्रमक. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या पाठोपाठ आता ओबीसी नेते लक्ष्मण हाके देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. लक्ष्मण हाके यांनी चार तारखेला ओबीसी प्रमुख नेत्यांची बैठक बोलावली आहे. ही बैठक मुंबईत होणार आहे. तर पंधरा जुलै रोजी ओबीसी समाजाकडून पुण्यात मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आलाय. इतकंच नाही तर ओबीसी समाज यापुढे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मतदान करणार नसल्याचं लक्ष्मण हाके यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. जे खासदार आमदार मनोज जरांगे पाटील यांना भेटतात त्यांची यादी आम्ही बनवली आहे. या लोकांना भविष्यात ओबीसी मतदान करणार नाही असंही लक्ष्मण हाकेकडून सांगण्यात आलंय. तर दुसरीकडे बारामतीच्या माळेगाव कारखाना निवडणुकीत अजित पवार यांनी सभासदांना पैसे वाटले असं म्हणत हाकेंनी गंभीर आरोप केलेत.
जर इथल्या सरकारनं काही वेडंवाकडं पाऊल उचललं तर त्याच्या विरोधामध्ये या महाराष्ट्रामधला ओबीसी बांधव फुले शाहू आंबेडकरांच्या समतेच्या तत्वासाठी, रिझर्वेशन पॉलिसीसाठी, आपल्या हक्क अधिकारासाठी या महाराष्ट्रामध्ये माळेगाव खंडोबा नांदेड येथून मुंबईपर्यंत खूप मोठी संघर्ष यात्रा काढणार आहे आणि त्याचीच तयारी उद्या चार तारखेला आम्ही पुणे.